असा का तिथे डॉली चायवाला बघा, डॉली चाय.
लागेल.
तिचा जय जयकार.
म्हणजे भात टाकेल, म्हणजे त्याच्याच जातीतले प्राणी त्या.
Good afternoon guys, Yadnya Patil vlogs या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. I hope तुम्ही चांगलं असाल आणि असायलाच पाहिजे. तर आज आहे हरतालिका आणि पूजा वगैरे सगळी मांडून घेतलेली आहे. मी तुम्हाला दाखवते, बघू शकता इकडे बघू शकता तुम्ही पूजा. आणि सगळेही आपले आपले घरातली कामं करून घेतलेली आहेत. मी पण केला आहे, मला देव घासायला सांगलेले. इकडे बघू शकता देव घासलेले आहेत. आता आम्ही इथं नारळ पाणी फोडायला घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथं सिद्धी फोडतंय. कारण का उपास आहे आमचा दोघींचा, म्हणून आम्ही दोघी नारळ पाणी पिणार आहोत. आणि हे उपासाला कोण काय खात नाही.
बघ किती भरलेला आहे. टाक स्ट्रॉ टाक, स्ट्रॉ टाक, स्ट्रॉ टाक.
आणि इकडे बघू शकता बघ, मी स्ट्रॉ इथं ठेवलेली तर
घे पी. पी पटकन.
या पियाला तुम्ही पण. एक असा का झोपला? आपल्याकडे दोन दोन बेड आहेत. किती आहेत? दोन दोन. तू काय करतोस कार्तिक? इकडे आमचा लसूण निसते, इकडे बघू शकतो लसूण निसायला घेतलेला आहे कार्तिकने. जर तुम्हाला पण कोणला
समझने वाले को इशारा काफी. हाँ.
लवकर जेवायला बसत रे, लय लवकर तुझी गुड मॉर्निंग होतय. 4:30ला जेवायला बसलेला यो पोरगा, बघू शकता.
आता रात्र जायला लागेल गणपती आणायला. सो आपल्याला 4-5 वाजतील, मग
बरोबर आहे.
मग मग आता जेवायला संबंध काय?
झोपून घ्यायचा.
रात्री जायचंय.
जेवाचा आणि आताचा संबंध काय?
मी 10ला उठलो, 11ला आंघोळ केली, परत झोपलो.
गुडघ्यात डोका.
गुडघे डोकं बघ.
हा, तुमच्या तलव्यात आहे बघा दोघींच्या.
तुझा तो घासून घासून तो पण गेलाय.
हा? गुडघे असतात का तलवे?
तुझ्या तळव्यात आहे आणि तो घासून घासून गेलाय सगळा. आम्हाला बोलू नकोस.
तिथे डॉली चायवाला बघा, डॉली चाय,
लागेल डॉलीच्या वाला.
डॉली चाय, डॉली चाय, डॉली चाय. ओम आता टपरी टाकणार आहे चायची. No
Direct prime minister.
Direct. आता आम्ही घेतलेली आहे चाय पियाला आणि आम्हाला चायचे कप भेटले नाही, तर सो आम्ही ही ग्लासामध्ये चाय पितो. आणि सिद्धी आधीच डोला पिलो इथं.
मी बघितला ना, व्हिडिओ काढत होती म्हणून बघितला.
आणि इकडे गँग कॉफीवाली माणसं, कॉफीवाली माणसं आणि आम्ही चायवाली माणसं.
किती दिवसानंतर पिते हो चाय,
Chai is love, love is chai.
हा, ते पण स्टीलच्या ग्लासमध्ये.
शांत नाही बोलत.
हा, इथं काचेच्या ग्लासमध्ये, I am स्टीलच्या ग्लासमध्ये. बोल.
एक कुत्रा दुसऱ्या कुत्र्याची मदत करताना बघू शकता गाईज. आता हा कुत्र्यांना मदत करेल, म्हणजे भात टाकेल, म्हणजे त्याच्याच जातीतले प्राणी, त्याचेच प्राणी, त्याचेच तो. एक कुत्रा दुसऱ्या कुत्र्याची मदत करताना बघितला, बघितला, बोलले ना. प्रूफ पण आले लगेच.
आमची आत्या आलेली आहे, बघू शकता. इथं सामान बघा, सामान आत्याचा. आता यो वरती न्यायला लागणार आहे आम्हाला. चला, काय करतं काय? हे बघा सामान बघा तुम्ही, रिक्षाच्या आतमध्ये जाम पिशव्या आहेत. आता आम्ही हे वरती नेतो आणि भेटतो. सामान बघा किती आहे सामान. आणि आमची गँग. आत्या कशी आहेस? बरी आहे बरी. ए फाडशील पिशव्या. काय आता आमचं झालेलं आहे जेवण वगैरे, तर आता आम्ही चाललोय गणपती आणायला सगळी जण. तर आता बाहेर आमची लेडी आहेत अर्धी वाजता आणि आमच्या दोघींची वाट बघतात. तर आता चाललो आम्ही गणपती आणायला. असेच बघत राहा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया!
बाबा की
जय! गणपतीचा जय जयकार. मोरया!
अरे गणपती बाप्पा
मोरया!
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती
मोरया!
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
कसं वाटतंय मूर्ती पकडून?
जाम भारी.
अजून आमची दुसरी मूर्त येत आहे, अजून अजून बाहेर निघते.
गणपती बाप्पा
मोरया! मोरया!
अरे बोला गणपती बाप्पा
मोरया!
खूप
कापूर टाक विजवशील बघ.
कुठं कापूरच नाही.
तुमचा तो उजवा हात काढ.
सावकाश घरे गणपती बाप्पा मोरया.
ओम खाली घेऊ नको, हात उचल.
ते काका बसलेले आहेत जेवायला, बघू शकता तुम्ही. आणि इकडे दोन दोन वाजायला आलेत आणि आमचे काका बसले जेवायला. काका बोला आता काहीतरी.
काय बोलू?
बोला तुम्ही काय बोलता.
ओम बोल रे काहीतरी.
काकी कुठे गेल्या?
काकी गेल्यावर उपासमारीची वेळ. मॅगी नव्हती भेटली, शेवटी हा शेवटचा पर्याय भेटला.
गणपती रिव्हील होत आहे. आज वाजत गाजत आमच्या घरात आले हो गणपती आले.
एक नंबर आहे.
आली आई तशीच.
हिरो आहे.
हे नाही बरोबर, ते नाही बरोबर, आता वाटतंय का काय? देव पण कशात, देव आपल्याला.
तू स्वतः इकडे घेतलेले ते बिड्डा निसाला, वाल निसाला. इकडे गँग बसलेली आहे आपली. आणि इकडे बघा किती वाजलेले आहेत. तर आता हे बिड्डा निसतात आणि इकडे आपल्या गणपती बाप्पा मस्त बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
माझ्या अशीच आहे.
काय?
भाऊची तब्येत झाली.